शुभ सकाळ मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आज waghai या ठिकाणी आणि वघईचं हे आहे खास वैशिष्ट्य बॉटनिकल गार्डन, वनस्पती उद्यान. आता आपण बघूया आदिवासी संस्कृती. याला नागली म्हणतात, या भागामध्ये याला कंसरा माता देखील म्हणतात. आणि पट्टेरी वाघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो मित्रांनो. waghai botanical garden मित्र हो, या ठिकाणी कसे पोहोचाल तर नाशिकमधून जर तुम्ही निघत असाल तर नाशिक, सापुतारा, शामगव्हाण, waghai या मार्गाने तुम्ही वघईला पोहोचू शकता. नाशिक ते waghai हे अंतर एकशे तीस किमीचं आहे मित्रांनो आणि सापुताऱ्यापासून अवघ्या पंचावन्न किलोमीटर अंतरावरती waghai हे गाव वसलेलं आहे. सापुताऱ्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक त्रिफुली लागते. आपण उजव्या हाताला न जाता डाव्या हाताला वळावे. पुढे अवघ्या एक किलोमीटर अंतरावरती शामगव्हाण हे गाव आहे. उजवीकडे जर गेलो तर आपण आहव्याला पोहोचतो मित्रांनो. म्हणून येथून डाव्या बाजूच्या रस्त्याने आपण सरळ पुढे निघायचं आहे आणि येथून पुढे आल्यानंतर आपल्याला मित्रांनो पूर्णा वन्यजीव अभयारण्य सुरुवात होते. हे पूर्णा वन्यजीव अभयारण्य व्यारा, तापी जिल्हा, हवा जिल्हा डांग असं पसरलेलं असून डांगच्या उत्तर विभागाचं तो एक विशिष्ट असा भाग आहे मित्रांनो. येथील सुंदर निसर्ग, पूर्णाचं हे खोरं पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. येथील हा निसर्ग डोळ्याचं पारणं फेडणारा असा निसर्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. निसर्ग बघता बघता आपण वनस्पती उद्यान waghai या ठिकाणी पोहोचतो मित्रांनो आणि मन अगदी प्रसन्न होतं. शुभ सकाळ मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आज waghai या ठिकाणी आणि वघईचं हे आहे खास वैशिष्ट्य बॉटनिकल गार्डन, वनस्पती उद्यान. या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. खूप छान वातावरण आहे आजचं आणि फॅमिली. तर मित्रांनो, वघई बॉटनिकल गार्डनला इतिहास देखील लाभलेला आहे. प्रोफेसर बी जी वासी बॉटनिस्ट आणि मिस्टर जे व्ही आरास एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर I F C S C P botanical garden यांच्या कठीण परिश्रमाचे फळ म्हणजे आपण बघतोय हे वघईचं गार्डन. त्यांच्याचबरोबर त्यांचे सहकारी व्ही पी गोसावी फॉरेस्टर गार्डनचे यांनी या गार्डनला खरे रूप देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, टाकाऊपासून टिकाऊ कसं तयार करायचं याचे उत्कृष्ट नमुने आपल्याला या गार्डनमध्ये पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, परवानगीशिवाय येथील कुठल्याही वस्तूला हात लावू नका. इथे आपल्याला येथील आदिवासी संस्कृती पाहायला मिळते. याला वाघदेव म्हणतात. दोन्ही बाजूने आपल्याला वाघांच्या मूर्त्या छानपैकी मांडलेल्या दिसत आहेत आणि या ठिकाणी मध्ये एक हा चिरा आहे, याला चिरा म्हणतात. इथे वाघदेव, मोरदेव, सूर्यदेव, चंद्रदेव आणि नागदेव हे सर्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. आता आपण बघूया आदिवासी संस्कृती या इकडे. या ठिकाणी बांबूपासून ज्या काही वस्तू बनवल्या जातात, टोपली असेल आपल्या घरगुती वापरासाठी, कारण या भागामध्ये सर्वात जास्त बांबू आपल्याला बघायला मिळतो आणि या बांबूचा उपयोग आपल्याला या ठिकाणी केलेला दिसून येतो. आणि आपण बघू शकता या ठिकाणी याला नागली म्हणतात. या भागामध्ये याला कंसरा माता देखील म्हणतात आणि या कंसरा मातेची पूजा केली जाते मित्रांनो. ही आहे वारली पेंटिंग, इथं आपण बघू शकता सुंदररित्या तयार केलेली जी काही वारली पेंटिंग आहे ही घरांच्या भिंतींवरती या प्रदेशात आपल्याला विशेष करून पाहायला मिळते. येथील संगीत, पावरी आणि सुंदर असं या ठिकाणी शेतीची जी काही कामं आहेत ही कामं दर्शवण्यात आलेली आहेत. ग्रामीण भागातील विविध दैनंदिन केली जाणारी कामं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असं देखावा आपल्याला या गार्डन मध्ये पाहायला मिळतो. आणि हे आहे तारपा, याला आपण पावरी देखील म्हणतो. हे विशेष वाद्य या आदिवासी भागामध्ये प्रसिद्ध आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आदिवासी संस्कृती पाहिल्यानंतर आपण डाव्या हाताला इकडे पुढे येतो. या ठिकाणी कॅक्टसच्या विविध प्रकारच्या जाती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात मित्रांनो. आपण बघू शकता विविध प्रकारचे कॅक्टस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की जे आपल्याला वाळवंटामध्ये बघायला मिळतात. त्याच्या जवळपास पन्नास ते शंभर जाती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता आपण या कॅक्टसच्या जातींचं वर्गीकरण आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. अशा जवळपास शंभर ते दीडशे कॅक्टस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो, संवर्धित केलेले आहेत. आणि म्हणूनच वनस्पती उद्यान हे वघईमधील प्रसिद्ध असं ठिकाण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अतिशय छान असा हा गार्डन आहे आणि दुर्मिळ अशा वनस्पती या ठिकाणी संवर्धित केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आणि आपल्याला जर मन मोकळं करायचं असेल तर सुंदर असं हे गार्डन वघईमध्ये आल्यानंतर मित्रांनो मिस करू नका. दुर्मिळ वनस्पती आणि मुलांना बागडण्यासाठी खूप जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. आपण बघू शकता अतिशय प्रशस्त अशी जागा आपल्याला गार्डनमध्ये पाहायला मिळते मित्रांनो. आता आपण पुढच्या भागाकडे जाणार आहोत, तिथे देखील आपण दुर्मिळ वनस्पती कोणकोणत्या बघायला मिळतात हे देखील आपण पाहणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मित्रांनो, समोर दिसते ही वनस्पती ओळखा. आपण विज्ञानामध्ये याचा अभ्यास केलेला आहे मित्रांनो. तर ही जी वनस्पती दिसते हिला सायकस म्हणतात. तर मित्रांनो, आपण कॅक्टस पाहिल्यानंतर पुढे येतो आणि पुढे आल्यानंतर आपल्याला ऑर्चिडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती बघायला मिळतात. चला आपण ऑर्चिडच्या कोणकोणत्या प्रकारच्या जाती आहेत त्या बघूया. बघू शकतात मित्रांनो, आपण या ठिकाणी ऑर्चिडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती संवर्धित केलेल्या आहेत. आणि ऑर्चिडचे फोटो पाहिल्यानंतर आपण इथं किड झोनमध्ये येतो. इथं मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी पाहायला मिळतात मित्रांनो. आणि या ठिकाणी सूचना पण आपल्याला बघायला मिळते. रमत गमतना साधनो पंधरा वर्ष सुधीना, पंधरा वर्षापर्यंतच्याच मुलांना या ठिकाणी खेळण्यास परवानगी आहे, अशा प्रकारची सूचना आपल्याला गुजरातीमध्ये लिहिलेली आढळते मित्रांनो. जास्त वर्षाच्या मुलांनी खेळू नये अशा प्रकारची सूचना. आणि ऑर्किड गा गार्डन पाहिल्यानंतर मित्रांनो आपण पुढे येतो. पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एव्हरग्रीन प्लॉट पाहायला मिळतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मोठे वृक्ष, आंबा. मित्रांनो, वघईचं गार्डन का पाहावं ह्याची एक विशेषता आहे. या ठिकाणी शंभर वर्ष जुनी व दुर्मिळ झाडे, त्याचप्रमाणे शंभर फूट उंच झाडे, जी दुर्मिळ झाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. waghai botanical garden हे गुजरातमधील सर्वात मोठे वनस्पती उद्यान आहे. ते एकूण चोवीस हेक्टरमध्ये पसरलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्लॉट तयार केले असून त्याचे वर्गीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा परिसर एकूण सात किलोमीटरपर्यंत पसरलेला असून संपूर्ण गार्डन पाहण्याकरिता परिपूर्ण एक दिवस लागतो. आणि या ठिकाणी सायकली देखील उपलब्ध असतात मित्रांनो. ती सायकल आपल्याला भाड्याने आपण घेऊन हे गार्डन जे आहे हे गार्डन आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे गुजरातमधील वैशिष्ट्यपूर्ण असं गार्डन नक्कीच पाहायला हवे मित्रांनो.
तर मित्रांनो, पप्पा हरणीचं झुडपं.
हो, पुढे आल्यानंतर आपल्याला काही वन्य जीवांचं देखावा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो मित्रांनो. आपण बघू शकता या ठिकाणी क्रोकोडाईल काळवीट दिसतंय मित्रांनो. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला हरणांचा सुंदर देखावा बघायला मिळतो मित्रांनो. आणि इथून पुढे आल्यानंतर आपल्याला सिंहाचं दर्शन होतं मित्रांनो. पट्टेरी वाघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो मित्रांनो. इकडे आपल्याला चित्त्याचं दर्शन होतंय, बिबट्या. इथे व्हल्चर आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला तरस बघायला मिळतो मित्रांनो, जे की पूर्ण अभयारण्यामध्ये ज्या ज्या प्राण्यांचं आपल्याला दर्शन होतं हे सर्व प्राणी या ठिकाणी आपल्याला दर्शवण्यात आलेले दिसतात मित्रांनो. हा आहे कोल्हा.
वाईल्ड लाईफ प्राण्यांचं दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो आपण आत्ता एक्झिट करणार आहे इथून. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी सुंदर असं चित्रांचं प्रदर्शन पाहायला मिळतं मित्रांनो. आणि इकडने आपण आता एक्झिट करणार आहे मित्रांनो. वघईचं हे बॉटनिकल गार्डन आणि वनस्पती उद्यान खूप छान आहे मित्रांनो. एकदा आपण याला भेट देण्यास हरकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हे वघईचं गार्डन कसं वाटलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि अथवा इथपर्यंत जर आला असाल तुम्ही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही या ठिकाणाला अवश्य भेट द्या मित्रांनो. पुन्हा भेटूया मित्रांनो असेच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत राम राम.